नमस्ते. आज बनवतोय आपण छानसा असे योगासनांचा व्हिडिओ, ज्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये आनंदाची लहर तयार होणार आहे. आनंद निर्माण करणारी योगासनं असतात का? हो, योगासनांनी सुद्धा आपल्या शरीरामध्ये हॅपी हार्मोन्स तयार होऊ शकतात. डोपामिन, सिरोटोनिन, एंडॉर्फिन, ऑक्सिटोसिन असे 4 हार्मोन्स म्हणजे संप्रेरक आपल्या शरीरात तयार होतात आणि जेव्हा ही संप्रेरक तयार होतात तर शरीरामध्ये हॅपी हार्मोन्सचे इफेक्ट यायला चालू होतात. म्हणजे या हॅपी हार्मोन्समुळे आपल्या शरीरामधला ताणतणाव निघून जातो, झोपेची गुणवत्ता सुधारत असते, त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये हृदय संस्था, आपली पचन संस्था सुद्धा चांगल्या रीतीने कार्य करत असते. आपला तणाव हा विरघळून जाणार आहे, मन शांत होणार आहे आणि शांत मन हे आरोग्याची गुरुकिल्ली आहे हे आपण जाणतोच. तर आजचे असे सोपे सोपे सगळे करू शकतील आपल्या कुवतीनुसार अशी योगासनं मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. कदाचित तुम्ही ती नवीनच बघत आहात, तर मी खूप उत्सुक आहे. व्हिडिओ चालू झाल्यानंतर मी बरीचशी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सिंपल बैठक स्थितीत किंवा खुर्चीवर सुद्धा तुम्ही ही योगासनं करू शकता. शांततेने आपल्याला आपल्या आवडत्या आसनात यायचे. मी साधी मांडी घालून पाठीचा कणा सरळ. तर सर्वात आधी आपण करणार आहोत ॲबडॉमिनल ब्रीदिंग. शांतता अनुभवायची आहे, आपल्या श्वासाकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. बाहेरील सगळ्या गोष्टी या आपल्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि विचार येत असतील येऊ द्या आणि जाऊ द्या, ते अतिशय नॉर्मल आहे. आता आपल्याला दोन्ही हात आपले पोटावर ठेवायचे आणि आपल्या पोटाची होणारी हालचाल एक त्रयस्थ व्यक्ती म्हणून श्वासाच्या वेळेला बघायची आहे. त्याला कुठल्याही प्रकारे कंट्रोल करायचं नाहीये. श्वास घेताना तुमचं पोट बाहेर येते, श्वास सोडताना पोट आतमध्ये. श्वास हा लांब घ्यायचा आहे. मी अंक म्हणेन, तुम्ही लांब श्वास घ्या. 1 2 3 4 5. सोडा. 1 2 3 4 5 6. घ्या लांब नाभीपर्यंत.
आणि लांब श्वास सोडा. आता श्वास घेताना पोट बाहेर, श्वास सोडताना पोट जागेवर. श्वास घ्या हळूहळू संथ लांब, श्वास सोडा. या ठिकाणी छानपैकी हात एकमेकांना घासायचे, डोळ्यावर ठेवायचे, पूर्ण चेहऱ्याला या ठिकाणी छान हाताची ऊब द्यायची आहे. हळू आता तुम्ही ज्या स्थितीत बसलेले आहात, मांडी घालून बसलेली आहे मी, सिंपल साधी मांडी आहे. आणि हळूहळू श्वास सोडत समोरच्या बाजूने पाठीचा कणा सरळ आणायचा आहे आणि श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या. 5 वेळेला तुम्ही करा, मी व्हिडिओसाठी 3 वेळेला दाखवते. आता उजव्या बाजूने हळू एक छानसं वर्तुळ बनवायचंय. छानपैकी तुमच्या संपूर्ण वरच्या शरीराला एक प्रकारे गोलाकार हालचाल, मात्र ही हालचाल तुम्हाला आनंददायक असली पाहिजे. श्वास घ्या, पुढे येताना श्वास सोडा आणि स्वतःला रिलीज करा. सगळा ताणतणाव घालून टाकायचा आहे प्रत्येक श्वासाबरोबर. आता विरुद्ध बाजूने मी तुम्हाला दाखवतीये आणि बघा तुमच्या पाठीच्या कण्याला छानपैकी या ठिकाणी व्यायाम मिळतो आहे. शरीरामध्ये हॅपी हार्मोन्स तयार व्हायला चालू होतात ज्या वेळेला आपण या हालचाली करतो. परत समोरच्या बाजूने आणि जागेवर. ठीक आहे. आता मान ही उजवा कान हा उजव्या खांद्याकडे आणा. जेवढं होईल ही हालचाल आपल्याला लिमिटेड करता येते, तर त्यामुळे आपण शरीराला खूप ओढायचं नाहीये, फक्त कानाजवळ न्यायचंय. ठीक आहे. परत मध्ये श्वास घ्या, खांदे कानाजवळ आणि श्वास सोडा. रिलीज, स्वतःच सगळं टेन्शन घालवून टाका. श्वास सोडताना श्वास घ्या, श्वास सोडा. हात एकदम रिलॅक्स ठेवायचे फक्त खांद्यांकडे आणि श्वास सोडा. लांब श्वास घ्या आणि हात उजव्या गुडघ्यावर, डावा हात सुद्धा उजव्या गुडघ्यावर आणि छानपैकी मान ही लांब करा आणि शक्यतो शरीराला साईडनी जेवढं होईल तेवढं स्ट्रेच करायचंय आणि श्वास घ्या. मान पुढच्या बाजूनी, श्वास सोडा. आणि बघा मला आत्ताच माझ्या शरीरामध्ये एक प्रकारे ऊर्जेची लहर चालू झाल्यासारखी वाटतेय.
तुम्हाला सुद्धा फ्रेश वाटणार आहे. तर नक्कीच तुम्ही ही योगासनं माझ्यासोबत करू शकतात, खूप सोपी आहे. आणि श्वास घ्या. आता हीच कृती डाव्या बाजूने करूया. श्वास सोडा, श्वास घ्या. बघा या बाजूने थोडासा ताण मिळतोय आणि तो ताण खूप आनंददायक आहे. शरीरामध्ये संप्रेरक तयार करण्यासाठी ही आसनं आपल्याला नक्कीच मदत करणार आहेत. श्वास सोडा आणि या ठिकाणी खूप अट्टहास करू नका, शरीराला ओढण्याचा. छानपैकी मान लांब करायची आणि स्ट्रेच करायची. परत श्वास सोडा आणि जागेवर यायचंय अशा रीतीने. तर आत्ताच तुमचा पाठीचा कणा हा मोकळा झालेला आहे, मानेच्या स्नायू सुद्धा मोकळे झालेले आहेत. आणि आता आपण पुढच्या प्रकाराला सुरुवात करूया. आता पुढचं आसन आहे, तुम्हाला असं बसायचं आहे, पाय समोरच्या बाजूने घ्यायचे, उजवीकडे तुमचे गुडघे शक्य होईल तेवढे असे साईडनी पाडायचे आणि तुम्ही आता तुमचा डावा हात उजव्या गुडघ्यावर ठेवून अशा प्रकारे ट्विस्ट करायचे. पाय एकदम रिलॅक्स ठेवा आणि पाठीच्या कण्याला हा ट्विस्ट द्यायचा आहे. बघा, धरून ठेवा 10 श्वासोच्छ्वास आणि तुम्हाला काय वाटतंय मला नक्की लिहा. आता आपण परत या हीच कृती विरुद्ध बाजूने करूया. उजवा हात डाव्या गुडघ्यावर आणि ट्विस्ट. खूप रिलीज करणं म्हणजे अगदी स्वतःकडे काही आसनं ही स्वतःला शांत करतात. स्वतःच्या शरीरामध्ये जे नेटवर्क असतं त्याला छान प्रकारे कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतात, त्यातला हा प्रकार आहे. छान पैकी आता असं करून तुम्ही छानपैकी बटरफ्लाय पोजमध्ये येऊन छानपैकी या ठिकाणी परत पाठीचा कणा सरळ करा, दोन्ही हाताची हाकिनी मुद्रा करा. हाकिनी मुद्रेचे खूप फायदे आहेत. आणि छानपैकी श्वास घ्या आणि तुमच्या हाताच्या तुमच्या अंगठ्याची टोकं ही तुमच्या वरच्या सगळ्यात वरच्या पॉइंटवर ठेवायची आहेत. आणि श्वास सोडा. श्वास घ्या, धरून ठेवा काही सेकंद आणि श्वास सोडा. जर तुम्हाला बटरफ्लाय मध्ये कठीण वाटत असेल तर तुम्ही बैठक स्थितीतही करू शकता. आणि श्वास सोडा. छानपैकी मुद्रा हे करायची आहे आणि पैकी चेहऱ्याला हे करायचंय. आपण ओंकार म्हणूया आणि आपलं हे आनंद निर्माण करणारे जी योगासनं आपण आज बघितली ते सेशन संपूया. श्वास घ्या आणि श्वास सोडताना शांती. छानपैकी परत एकदा डोळ्यांवर आणि स्वतःला ऊर्जायुक्त, सकारात्मक आणि आनंददायी तुम्हाला अनुभव करायचे आणि अशा रीतीने. तर ओंकार सुद्धा आपल्याला, ओंकारावर आपण डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. ओंकार आणि शरीरात कंपनं तयार होतात आणि ही सकारात्मक कंपनं आपल्या आनंद निर्माण करणाऱ्या हार्मोन्सला सुद्धा उद्दीपित करत असतात. शरीरामध्ये चांगली रसायनं तयार होतात जी ताणतणाव घालवायला आणि भरपूर साऱ्या ज्या गोष्टी मी आधी सांगितल्या त्यासाठी उपयुक्त ठरतात. आणि त्याचबरोबर मला महत्त्वाची शेवटची माहिती ही सांगायची आहे की एन्डॉर्फिन नावाचं जे हॅपी हार्मोन आहे ते शरीरामध्ये वेदना कमी करायला सुद्धा मदत करतं. म्हणजे वेदनेसाठी सुद्धा ही आसनं तुम्हाला वेदना कमी करायला ही मदत करणार आहे, ताणतणाव कमी करणार आहे आणि तुम्हाला उत्साही आणि सकारात्मक करायला मदत करणार आहे. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि हो, कंटेंट आवडलं तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करणार आहात, खूप प्रेम देणार आहात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.